Hello everyone, good morning all. Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, तर चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी आज जरा डिफरंट ड्रेसमध्ये तुम्हाला दिसत असेल, तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर. जेव्हा मी मुंबईमध्ये राहत होते, जे पण कॉन्टेंट क्रिएटर आहे ते माझी ही गोष्ट समजू शकता की आपण वेगवेगळे प्रयत्न करत असतो, कसं ना कसं आपला चॅनल ग्रो व्हावा. प्रयत्न करणं आपलं काम आहे, फळ कधी ना कधी मिळेल अशी आशा ठेवायची. तर त्यावेळेस बँड्राला मी शॉपिंग केली होती, त्यावेळेस मी हा फ्रॉक स्टाईल ड्रेस आहे ड्रेस आहे बऱ्यापैकी लॉंग आहे नीपेक्षा. तर आता काय करायचं ना, पडून पडून मी करीनालाही ऑप्शन दिलं होतं की घेऊन जा आणि तू त्याला अल्टर करून यूज कर, परंतु तिला नाही आवडला, तिला जे आवडले ते तिने नेले. तर उष्णता खूप आहे ॲक्च्युली, खूप गरम होतंय, असं वाटतं की बापरे. तर त्याच्यामुळे मी हा ड्रेस वेअर केलाय कारण तो इंडियन सारखाही आहे जरा. तर कामं वगैरे माझी घरातली आवरून झाली, डब्बा वगैरे केला, प्रशांतजी गेले, किचन वगैरे क्लीन करून झालं, सगळं झालेलं आहे. आता बाकी आहे ती देवपूजा, सर्वात महत्त्वाची. प्रशांतजी गेले की मम्मी शांततेने देवपूजा करते. तर आता मी देवांची पूजा करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. ओके. आणि आता मला बुंदीचा रायता खाण्याची इच्छा झाली, तर मी माझ्यासाठी बुंदीचा रायता बनवत होती. म्हटलं चला तुमच्याबरोबरही रेसिपी शेअर करू. रेसिपी खूप मोठी अशी काही नाही आहे, तर सिम्पल आहे. आणि I think मी पहिले शेअर पण केलेली boondi raita recipe, I think so. तर चला आता मी बुंदी रायता बनवते. गरम पाणी करायला ठेवलं, ते झालंय ऑलमोस्ट गरम. आता हे गरम पाणी मी ह्या बाउलमध्ये घेते आणि याच्यामध्ये ही एक कप बुंदी मी टाकते. ज्या कपाने मी बुंदी मोजून घेतली होती तोच कपभर मी इथे दही घेतलेला आहे. या दह्यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा साखर, जी की ऑप्शनल आहे. विस्करच्या हेल्पने मी दही चांगलं फेटून घेणार आहे. दही छान असं फेटून घेतल्यानंतर हाफ कप मी पाणी ॲड करते. पाण्याऐवजी दूधही ॲड करू शकता किंवा मग तुम्हाला जर खूपच थिक आवडत असेल तर काहीच ॲड नाही केलं तरी चालेल. तुम्ही इथे दह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. माझ्याकडे ही हल्दीरामची बुंदी होती, त्याच्यामध्येच मसाला जो आहे तो त्याच्यामध्येच चाट मसाला म्हणून, ज्याच्यामध्ये क्युमिन पावडर म्हणजे आपली जिरा powder, red red chilli powder आणि ब्लॅक साल्ट, सेंदा नमक, ते सगळं असं सेपरेट पॅक येतं. तुम्ही घरच्या घरी पण बनवू शकता. थोडी भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडं सेंदा नमक आणि थोडं रेड चिली पावडर आणि थोडी धणा पावडर असं तुम्ही ॲड करू शकता. आता मला रेडी मिळालेला आहे तर मी तो यूज केला इथे. तर छान असा तो असा मिक्स करून घेते इथे. बुंदीतलं सगळं पाणी मी काढून टाकलं आणि आता ही भिजवलेली बुंदी मी इथे ॲड करते. तुम्ही बघू शकता छान असा घट्ट दाटसर असा आपला बुंदी रायता बनवून तयार आहे. तुम्हाला कोथिंबीर कट करून टाकायची तर तुम्ही टाकू शकता, परंतु मला नाही आवडत बुंदीच्या रायत्यामध्ये कोथिंबीर आणि हा मला स्वतःलाच खायचा आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड नाही करणार आहे. अदरवाईज तुम्ही ॲड करू शकता. तर इथे माझा यमी टेस्टी डिलिशियस बुंदी रायता बनवून तयार आहे. तर हे आहे माझं लंच. आज प्रशांतजींना डब्याला दिली भेंडीची भाजी. थोडंसं कणिक जास्त झालं होतं तर एक फुलका बनवून घेतला. तर भेंडीची भाजी, हा एक फुलका आणि बुंदीचा रायता, हे आहे माझं आजचं लंच. या तुम्ही पण जेवायला. बघा हे अगारोचं जे कर्लर आहे ना, त्याला खाली असं स्टँड पण दिलं आहे. हे बघा हे स्टँड पण दिलं आहे की आपण असं चालू करून त्याला ठेवू शकतो. मी कधी माझे हेअर कर्ल नाही केले, एकदाच फक्त I think माझं फेस ऑफ the year कॉम्पिटिशनमध्ये फिनालेच्या दिवशी जी मेकअप टीम होती त्यांनी माझे कर्ल केले होते आणि मी त्यावेळेस म्हटलं ठीक आहे, आपण कधी ट्राय नाही केलं तर कधीतरी ट्राय करायला हरकत नाही, म्हणून मग मी तेव्हा फक्त माझ्या केसांचे कर्ल केले होते. अदरवाईज मी कधी कर्ल नाही केलेले. तर आपण बघूया आता हे कसं वर्क करतं ते. पण फर्स्ट टाइमच करून बघते. ओ वाव, तुम्ही बघू शकता, not bad. हे बघा असे हे कर्ल झालं आहे. मला काही प्रॅक्टिस नाही काही एवढी, पण आता मी करून बघू म्हटलं. कसे दिसतील मलाही काही आयडिया नाही, केल्यानंतरच कळेल. जेव्हाही काही असं कुठलाही काही प्रोग्राम असतो, फंक्शन असतं, तर मला स्ट्रेट हेअरच आवडतात. ॲक्च्युली याला सेन्सर हवा होता, असतो काही काही कर्लरला, एक आठ सेकंड नंतर वगैरे ते साऊंड करतं, मग आपल्याला कळतं की बस बो आता असं नाही का. तर तसं हवं होतं एक याला ॲडिशनल फीचर हवं होतं, ते बरं पडलं असतं, कारण असं किती वेळ ठेवायचं ते आपल्याला नाही कळत नाही का. तुमच्यापैकी कुणाला कर्ल आवडतात, तुम्ही करतात का कर्ल? ते आमच्या इथे पण आहे, माझी मैत्रीणच म्हणावं लागेल, तिचे एक्स्ट्रीम कर्ली हेअर आहे, छान दिसतं, एकदम छोटे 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 असे कर्ल आहे, तर छान दिसतं.
हे बघा, तुमच्या लक्षात येत असेल कसा होतोय कर्ल. हे बघा, अगारोचं हे कर्लर तर छान आहे, कर्ल छान होतात, पण मी जसं म्हटलं आपल्याला दुसऱ्यांचं छान पद्धतीने करता येईल किंवा मग प्रॅक्टिस झाल्यानंतर स्वतःचाही स्वतःला छान करता येत असेल. मी कधी केलेलंच नाही, तर मी आता जस्ट असं ट्राय केलं. इवन मला स्ट्रेट हेअरच आवडतात, पण छान झाले कर्ल, तुम्ही बघू शकता. तर असे खूप लांब लांब हेअर असल्यानंतर याच्याने कर्ल केल्यानंतर छान दिसेल. तर म्हणजे प्रोडक्ट मला असं बघायचं होतं कसं काम करतं काय, तर छान काम करतं. वन सी आरच्या पुढेच इथल्या फ्लॅटची प्राइस आहे. तर इथे राहायला असणारे जे फ्लॅट ओनर आहे किंवा टेनंट का होईल, ते फायनान्शियली साऊंड आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते, जो आमचा लेडीजचा चारशे साडेचारशे लेडीजचा जो एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर मी सांगते हळद, मसाला, एसेन्शियल ऑइल, चिकन अचार, food, jewellery, shopping, kurtis, blouse piece, तर ज्या पण बायका बिझनेस करताय ना त्या ग्रुपवर टाक. इतके सगळे किती पाच एकशे फ्लॅट ऑक्युपाईड झाले, सातशे फ्लॅटची ही सोसायटी आहे, तरी सुद्धा कितीतरी बिझनेस इथे राहणाऱ्या बायका त्या स्वतः करतात. आणि काही छोटे मोठे फेस्टिवल असताना तर काही तीन हजार पाच हजार रुपये रेंट देऊन खाली स्टॉल लागतात, तर इथेच राहणाऱ्या बायका स्टॉल लावतात. मग ते नमकीनचं असेल, कुर्तीचं असेल, आर्टिफिशियल ज्वेलरीचं असेल, तर फक्त आपल्याला करायची इच्छा असली पाहिजे. तर आपण करायची इच्छा असली ना, आपले कोणी हात धरू शकत नाही. ओ आपल्याला परवानगी असणं खूप गरजेचं असतं, कारण की असं सगळ्या खूप आयडियाज पास्टमध्ये माझ्या डोक्यात आल्या, येतच राहतात नेहमी. पण मग तेच की खूप जणांचा हा इश्यू असतो की घरून परवानगी मिळत नाही. मी जेव्हा लहान होते, म्हणजे आजही आहेत त्या काकू आमच्या माझ्या आईवडिलांच्या घरापासून एकदम जवळच पाटील काकू म्हणून राहतात, तर त्यांना अगरबत्ती बनवायला आणायच्या त्या, आपण ज्या देवाला अगरबत्ती लावतो ना त्या, ते जे मटेरियल यूज होतं ना तर ते मिक्स असायचं ऑलरेडी, आणि त्यांना काड्या दिल्या जायच्या आणि त्यांची प्रॅक्टिस झाली होती. त्या खूप फास्ट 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 त्या त्या अगरबत्त्या बनवायच्या. माझ्या माहेरी लग्नाचे कपडे जेव्हा घेतले जातात ना त्याला बस्ता म्हटलं जातं, नवरदेव नवरीचे सगळे कपडे. तर जे पेठेमध्ये, बाजारपेठेमध्ये मोठे मोठे कपड्याचे दुकान आहे ना, तिथून शॉपिंग केली की त्यांच्या दुकानाच्या नावाचं त्या पिशवीवर हे असायचं, बळवंत सखाराम पवार, तर त्यांच्या नावाच्या त्या पिशव्या मिळायच्या. आणि आता तर बऱ्याच शॉपमध्ये कपड्याच्या पिशव्या मिळतात, ही एक खूप चांगली गोष्ट आहे. तर त्यावेळेस तर मी सांगते ना, आता मी खूप लहान होते तेव्हा त्या पिशव्या म्हणजे पाच रुपये डझन वगैरे गल्लीमध्ये आमच्या त्या वहिनी म्हणायचे मी त्यांना, छाया वहिनी वगैरे, तर त्या आणायच्या आता डझनवर शिवायला. तर एक पिशवी म्हणजे कशी, अशी एक टीप, अशी एक टीप, अशी एक टीप, तो सगळं मटेरियल, धागा वगैरे सगळं त्यांच्याकडून मिळायचं. तर त्या डझनवर पिशव्या शिवायच्या. हे छोटे मोठे उद्योग मी तेव्हाही बघितले. आजच्या तारखेतही असे खूप सगळे कामं आहे जे तुम्ही घर बसल्या करू शकता. मला खूप आवडतं लहान मुलं आणि तुम्हालाही जर लहान मुलं आवडत असेल आणि तुमच्याकडे भरपूर असा वेळ असेल तर तुम्ही डे केअर सुद्धा चालू करू शकता. बरेच आई वडील जॉब करतात, ते त्यांचे मुलं ते डे केअरमध्ये ठेवताय. डे केअर ही सुद्धा खूप छान आयडिया आहे. ज्यांना लहान मुलं आवडतात त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे. तर योगाचं किती महत्व आहे प्रत्येकाच्या लाईफमध्ये आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. योगा टीचर ट्रेनिंग कोर्स दोन ते तीन महिन्यामध्ये केला जातो. तर तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही योगा टीचर ट्रेनिंग दोन तीन महिन्याचा कोर्स करून तुम्ही ऑनलाईन योगा क्लासेस घेऊ शकता किंवा ऑफलाईन योगा क्लासेस देखील घेऊ शकता. किंवा मग हँडक्राफ्ट, ज्या हाताने बनवलेल्या वस्तू असतात त्याचं जास्त चलन आहे, मग तुम्ही ते घरात शोपीस असतील किंवा मग ज्वेलरी असेल, अशा बऱ्याच गोष्टी नाही का, जे तुम्ही स्वतः तुमच्या हाताने तुमच्यामध्ये ती कला असेल तर तुम्ही त्या वस्तू बनवू शकता आणि ऑनलाईन त्या सेल पण करू शकता. तर खूप लोकांना आवडतात हातापासून बनवलेल्या वस्तू, हँडक्राफ्ट. मी ह्या आयडियाज देते, त्या ज्याला कुणाला ते सूट होईल ते ते करू शकतं. एक माझ्या व्ह्युअर होत्या, त्या मला कायम मेसेज करायच्या की मला काम बघा ताई, मला काम बघा. जबकी मला हे माहीत नाही त्या कुठल्या आहे, त्या किती शिकलेल्या आहे, त्या कुठले कुठले कामं करू शकता. मी त्यांना पर्सनली ओळखत नाही, त्या मला पर्सनली ओळखत नाही, कुठल्या जबाबदारीवर मी त्यांना कुठलं काम लावणार ना. तर ज्या आयडियाज माझ्या डोक्यात आल्या त्या फक्त मी तुमच्याबरोबर शेअर करते. जर तुम्हाला सिनियर सिटीजन लोकांशी तुमचं चांगलं बॉन्ड होत असेल, जे वयाने वयस्कर लोक असतात त्यांच्याशी तुमचं छान जमत असेल आणि तुमच्या मनामध्ये त्या भावना असतील की तुम्हाला दुसऱ्यांची सेवा करण्यात मजा वाटत असेल, आनंद मजा वाटत असेल म्हणजे तुम्हाला आनंद होत असेल की दुसऱ्यांची सेवा करून, आणि सेवा करण्यासारखं दुसरं काही पुण्य नाही आणि फ्रीमध्ये नाही करायचं आहे. तर बरेचसे असे कपल असतात जे दोघंही जॉब करतात, दोघांना भरपूर सॅलरी असते, ते भरपूर पैसे कमवत असतात, परंतु त्यांच्या घरात दोघांपैकी कोणाचे तरी एक पेरेंट्स असतात आणि ज्याच्यासाठी त्यांची केअर करण्यासाठी त्यांना कोणीतरी हवं असतं, त्याच्यासाठी ते चांगले पैसे देखील पे करायला तयार असतात, वीस तीस हजार रुपये द्यायला देखील ते तयार असतात. इथे मी ज्या सोसायटीमध्ये राहते त्या सोसायटीमध्ये बऱ्याच लोकांकडे आहेत सिनियर सिटीजनची काळजी घेणारे आहेत. इव्हन work from home करणारे कपल पण आहे इथं, परंतु त्यांना घरात काम असतं तर त्यांच्याकडे फुल डे साठी त्यांच्या बेबीला सांभाळायला ताई आहेत. त्या ताईंनी नऊच्या आधी माझं मध्यंतरी काम पकडलं होतं झाडू पोछाचं, त्या नऊच्या आधी माझ्याकडून झाडू पोछा करून जायच्या. तर या सोसायटीमध्ये फुल डे लहान बाळाला सांभाळायचे पंधरा अठरा ते वीस हजारापर्यंत पगार दिला जातो. तर तुम्ही कुणाचं बाळ सांभाळायला जाऊ शकता किंवा मग कुण्या सिनियर सिटीजनची काळजी काळजी घ्यायला देखील जाऊ शकता.
ज्यांना आवड असेल या कामाची, ज्यांच्याकडे वेळ असेल आणि ज्यांना पाहिजे असेल असं काही काम, तर हे देखील एक छान ऑप्शन आहे असं मला वाटतं. आजकाल लोक पे करायला तयार असतात, पे करा किती पण पैसे द्यायला तयार असतात, फक्त त्यांना तशी सर्व्हिस पाहिजे असती. एखाद्या तुम्ही कपलला डबा देऊ शकता किंवा काही बॅचलर मुली असतील, त्या शिकत असतील, घराबाहेर शिक्षणाच्या निमित्त राहत असतील, त्यांना तुम्ही डब्बा देऊ शकता, मुलांना तुम्ही डब्बा देऊ शकता किंवा जॉब करणारे कोणी पण असू, मेल फिमेल, त्यांना तुम्ही घरून तुमच्या टिफिन सर्व्हिस चालू करून त्यांना डब्बे देऊ शकता. आणि हे सांगत असताना मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. माझे आई वडिलांच्या तोंडून नेहमी मी हे वाक्य लहानपणापासून ऐकत आली आहे की कामाची काय लाज, काम काम असतं, माणसाने दोनच गोष्टीची लाज पाळावी. हे वाक्य मी वारंवार माझ्या आईवडिलांच्या तोंडून ऐकत आली. आणि माझं लग्नानंतर लाईफ जरी खूप छान झालं, लग्नाच्या आधी मी सगळे कामं केले आणि मला त्याचा अभिमान आहे. भाजी विकायला जाणं, डाळ विकायला जाणं, शेतामधली तुरीची डाळ, त्यानंतर लाल वाळलेल्या मिरच्या शेतातल्या विकायला जाणं, गौऱ्या थापणं, सगळे सगळे कामं मी केले. घास विकायला जाणं, बैल जो घास खाता तो घास पण आम्ही विकायला जायचो. तर हे सगळे कामं केले. तर मी स्वतः इथून म्हणजे म्हणतो ना आपण असं शून्यातून आली आहे, तर मला स्वतःला कामाची काहीच लाज वाटत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की कामाची कुणालाच लाज नाही वाटली पाहिजे. तर ह्या आयडिया म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. छान तुम्हाला ऑर्गनाईज करता येत असेल, घर असेल, पार्टी असेल, तुम्हाला तुमचं घर खूप छान सजवता येतं. छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या घरामध्ये इन्क्लूड करून तुम्ही तुमच्या घराला खूप छान ऑर्गनाईज करता. तर तुम्ही असे छोटे मोठे जे इव्हेंट असतात, बर्थडे पार्टी तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. लहान लहान मुलांची, खूप मोठ्या लेवलला नाही म्हणत, छोट्या छोट्या मुलांचं आजकाल ऑनलाईन इझिली तुम आपल्याला कामं मिळू शकतात. तर बर्थडे पार्टी छान ऑर्गनाईज करायची, त्याच्यामध्ये छान असे गेम ठेवायचे की त्या मुलांना खूप मजा वाटेल, मुलं खूप एन्जॉय करतील, तुम्हालाही खूप मजा वाटेल ते सगळं करताना. बर्थडेमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी असणं गरजेचं आहे, कुठले गेम खेळल्यानंतर मुलांना छान वाटेल. तर छोट्या मोठ्या बर्थडे पार्टीज देखील तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. डी मार्ट सारख्या ठिकाणी, स्मार्ट बाजार, टॉफिनच्या बरण्या असतात, खूप सगळ्या अशा गोष्टी असतात ज्या पॅक असतात. तर हे पॅकिंगचे कामही मिळतात. प्रत्येकीला वाटतं की नाही नाही मला काहीतरी करायचंय, मला स्वतःच काहीतरी करायचंय, मला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचंय आणि म्हणून काहीतरी करण्याची धडपड असते आणि तो विचार प्रत्येक स्त्री करत असते. तर ह्या काही आयडिया मला सुचल्या आणि मला वाटलं तर तुम्हाला सांगावा. तर हे बघा, कामाची खरंच लाज नसते, काम काम असतं आणि कोणाची सेवा करण्या इतकं पुण्य तर कशातच नाही. तर यापैकी कुठलीही आयडिया तुम्हाला मी ज्या काही सांगितल्या पाच सहा सात आठ, त्यातली कुठली एखादी आयडिया तुम्हाला जर आवडली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की अरे वा हे छान आहे, मी हे करू शकते, तर डेफिनेटली तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करा. मग ते सिनियर सिटीजनची केअर करणं असो डे केअर चालू करणं असो किंवा मग पापड, लोणचं हे सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि अगरबत्ती बनवू शकता. खूप सगळ्या गोष्टी करण्यासारख्या, परंतु ते आपण ठरवलं पाहिजे आणि मन लावून केलं पाहिजे. तर यातल्या ह्या आयडिया तुम्हाला आवडल्या का? यातली कुठली आयडिया तुम्हाला आवडली? तुम्हाला हे माझे विचार कसे वाटले हे तुम्ही कमेंट करून मला कळवायचं आहे. आता संध्याकाळची वेळ झाली, आता चतुर्थी आहे तर गणपती बाप्पांची जी सेवा असते ते सगळं मी आता करून घेणार आहे. आरत्या वगैरे करेल आणि माझं सहाच्या आत मग जेवण होई जेवण करून घेत असते मी. तर आता पाच वाजले, तर चला मी आता माझी बाकीची राहिलेली कामं सगळी करून घेते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
आज ज्या आयडियाज मी दिल्या ना व्हिडिओमध्ये त्या या कारणासाठी दिल्या. खूप सगळ्या माझ्या मैत्रिणी ज्या काही कारणास्तव चांगलं शिक्षण घेऊ शकल्या नाही दुर्दैवाने, आणि आता त्यांना असं वाटतं की नाही मला काहीतरी करायचं आहे परंतु माझं शिक्षण झालेलं नाही आणि आता वेळ पण निघून गेली.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
तर वेळ ही कधी निघून जात नसती, आपण जेव्हा सुरुवात करू तो राईट टाईम असतो.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
तर अशा महिलांसाठी, अशा मैत्रिणींसाठी मी ह्या काही आयडिया सुचवलेल्या आहे प्रामाणिकपणे.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
तर ज्यांना कुणाला इच्छा असेल असं काही करण्याची तर त्यांना नक्कीच ह्या व्हिडिओतून मदत होईल असं मला वाटलं आणि म्हणून मी ह्या आयडिया प्रामाणिकपणे तुमच्याशी शेअर केल्या.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.